नमस्कार महासत्ता टँक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो गायकवाड आज जर बघितलं तर कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज कर्जतच्या टिळक चौकामध्ये प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे उपस्थित होते त्याचप्रमाणे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर तर शिवसेना शिंदे गाटाचे आमदार महेंद्र थोरवे तर माजी आमदार सुरेश लाड त्याचप्रमाणे घटक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आज या चौका हो चौकामधून थेट उमेदवार जे आहेत भाजपच्या भाजपकडून माहितीच्या त्या म्हणजे डॉक्टर स्वाती लाड यांनी आज मतदारांसमोर जात असताना त्यांनी प्रामुख्याने जर बघितलं तर, तर ज्या नागरिकांच्या समस्या आहेत प्रामुख्याने त्या म्हणजे येथील वीज असेल रस्ते पाणी आणि आरोग्यसेवा ह्या सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि याच मतांवर त्यांनी आपल्याला मतदान करा आणि असं सांगितलेलं आहे एकूणच आजच्या या सभेमध्ये स्वाती लाड यांनी मतदारांच्या समोर जात असताना एकीकडे एक जर बघितलं तर एक खरं ला तर लाड यांच्याकडे एक उच्च शिक्षित म्हणून उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्यांनी समस्य। आजचं जे भाषण केलं आहे त्या भाषणामधून त्यांनी आव्हान देखील केलं आहे की नागरिकांनी आपल्याला भरघोस माताने विजयी करा मात्र आज जर बघितलं तर कर्जतमध्ये अनेक समस्या आहेत त्या समस्यांवर त्यांनी फार न बोलता डायरेक्ट ते समस्या कोणत्या सोडवणार आहेत त्यांच्यावर प्रकाश टाकलेला आहे त्याचप्रमाणे काय केलं पाहिजे विकासासाठी तो देखील त्यांनी ते आपल्या भाषणामध्ये मांडलेला आहे परत त्यांनी काय भाषण केलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत पदाचा उमेदवार यांना विनंती की या सभेच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं नमस्कार महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदनीय बाळासाहेब ठाकरे हुतात्मा भाई कोतवाल हुतात्मा हिराजी पाटील व गरज कर्जतचे ग्रामदैवत धापया महाराज व कपाळेश्वर देवस्थान यांना वंदन करून माझे मनोगत व्यक्त करीत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पदस्पर्शाने पावन झालेली कर्जत भूमी आहे कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकी प्रचार सभेनिमित्त उपस्थित असलेले माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब मावळचे खासदार श्रीरंग सॉरी पनवेल आमदार पनवेलचे विधानसभेचे आमदार माननीय प्रशांतदा ठाकूर साहेब तसेच कर्जतचे आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब तसेच माननीय माजी आमदार सुरेश भाऊ साहेब व महायुतीचे उपस्थित मान्यवर यांना तसेच इथे बसलेल्या माझ्या माता पिता बंधू भगिनींना तसेच माझे पत्रकार बंधू यांना माझा नमस्कार असो मी डॉक्टर स्वाती अक्षय लाड थेट अध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरे जात आहे मी शा शाहू फुले आंबेडकर विचारांची सुशिक्षित नागरिक आहे कर्जत शहराची ओळख पर्यटन स्थळ म्हणून आहे वाढत्या नागरिकीकरणामुळे वाढणाऱ्या समस्यांना मी कुशलतेने सामोरे जाईल माजी आमदार सुरेश भाऊ लाडसाहेब यांच्या माध्यमातून रस्ते कॉन्क्रिटीकरण बंदिस्त गटारे नदीला संरक्षण भिंत आदी कामे झाली आहेत आजही आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत तसेच पाण्याची समस्या असेल तर आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या माध्यमातून अठ्ठावन्न कोटीचा निधी मंजूर केलेला आहे त्याचे काम प्रगतीपथावर आहे तसेच विद्युत समस्या असतील कर्जत शहराला भेडसावत असणाऱ्या विद्युत समस्या तरी मी त्या सोडवण्यासाठी अंडरग्राऊंड केबलिंगचा प्रस्ताव मांडणार आहे महिला सक्षमीकरणासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील तसेच कर्जत शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे तिथे वाढीव भेटची मागणी केलेली आहे त्याचा पाठपुरावा करून आरोग्याच्या आरोग्यसेवा सुधारण्याचा सुधारण्यावर भर दिला जाईल युवकांना रोजगार व खेळाडूंना प्रोत्साहन वेळोवेळी दिला जाईल मी व माझे सहकारी लोकहिताचे निर्णय घेण्यास सदैव तत्पर राहू माझी आमदार सुरेश भाऊ साहेब व आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाने कर्जत शहर सुजलाम सुफलाम करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे माझ्या सर्व माता पिता बंधू भगिनींना विनंती करते की येणाऱ्या दोन तारखेला माझ्या व मा व माझ्या सर्व महायुतीच्या उमेदवारांना कमळ व धनुष्य बाण या चिन्हावरील बटन दाबून